अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 26 मेला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील संकट चतुर्थी. या संकट चतुर्थीला एकदंत संकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. संकट चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा येते. एक म्हणजे शुक्ल पक्षात, दुसरी म्हणजे कृष्ण पक्षात. शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकट चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि रविवारी जी चतुर्थी आलेली आहे त्या चतुर्थीला एकदंत संकट चतुर्थी असं म्हटलं जातं. बघा, या दिवशी उपासना केल्याने अनेक अडचणी दूर होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने आर्थिक संकटापासून व्यक्तीला मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही काम करतो त्या कामामध्ये आपल्याला शुभ परिणाम देखील पाहायला मिळतात. वैशाख महिन्यातील येणाऱ्या या एकदंत संकट चतुर्थीचे महत्त्व हे फार अधिक प्रमाणात मानले जाते. धार्मिक शास्त्रामध्ये श्री गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं. श्री गणेशाची आराधना केल्याने कोणत्याही कार्यात आपल्याला अडथळे हे येत नाहीत. संकट चतुर्थीचे व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात अनेक अडचणीवर मात करता येते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कामामध्ये यश मिळते. एकदंत संकट चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनात समृद्धी प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांची आपल्या विधियुक्त पूजा करायची आहे. खास करून या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्यासाठी आपलं शरीर शुद्धीकरण हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्याच्या नंतर आपल्याला जागेवरच आपण जेव्हा उठतो तिथंच आपल्याला बसून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. अगदी 2 मिनटं करा, 3 मिनटं करा, तुम्हाला जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ तुम्हाला करायचं आहे. नंतर तुम्हाला अंघोळीला जायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला पंचगव्य टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे उद्या. पंचगव्य जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करा, पंचामृत बनवा आणि पंचामृत तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणतं पण घेऊ शकता. तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते घ्या, मग पंचामृत बनवू नका. जर तुमच्याकडे पंचगव्य नसेल तरच तुम्ही पंचामृत बनवायचं आहे तुम्हाला आणि थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी थोडं थोडं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंच आपल्याला उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी आंघोळ करायची आहे. असं केल्याने बघा आपले नकारात्मकता आहे, आपल्यात कोणता दोष आहे ते दोष दूर व्हायला सुद्धा सुरुवात होते आपली. आणि आपण उद्या गणपती बाप्पांना सुद्धा आपण पंचामृतानेच उद्या अभिषेक घालत असतो. त्यासाठी तुमच्याकडे पंचगव्य नसेल तर तुम्ही पंचामृत टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे. घरात, आपल्या घरातील, आपल्या अंगातील नकारात्मकता निघून जाते. आपल्या अंगामधली नकारात्मकता निघून गेली की आपले सर्व कामं जे आहेत ते मार्गी लागत असतात. आपल्याला घरामध्ये चिडचिड होते, आपल्या अंगामध्ये नकारात्मकता असले तर हे खूप काही जे छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत त्या आपल्या दूर व्हायला मदत मिळत असते. त्यासाठी तुम्हाला हे टाकून काही उद्याच्या दिवशी आंघोळ करायचं आहे. उद्या तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. जागेवरच बसून नंतर तुम्हाला आंघोळीला द्यायचं आहे. आंघोळीच्या बादलीमध्ये हे टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे. अगदी तुम्ही लहान मुलापासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला अशाच पद्धतीने आंघोळ करायची आहे. पंचगव्य नसेल तर एका वाटीमध्ये पंचामृत बनवून ठेवा. सर्वजण आंघोळीला गेले की थोडं थोडं सर्वांच्या बादलीमध्ये तुम्हाला पंचामृत टाकायचं आहे, जर पंचगव्य नसेल तर तुमच्याकडं. आणि अशा पद्धतीने उद्या सकाळी तुम्हाला आंघोळ करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सगळे आपले विघ्न दूर व्हावं म्हणून आणि मुलाची पण प्रगती व्हावं म्हणून आपल्या मुलांनासुद्धा हेच टाकून तुम्हाला उद्या सकाळी आंघोळ घालायची आहे. कारण आपल्या लेकरांचे पण जे नकारात्मकता गोष्टी आहे ते निघून जावं, लेकरांच्या जे चिडचिडपणा आहे ते कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होते. त्यासाठी तुम्हाला हे टाकून उद्या चतुर्थीच्या दिवशी अशी विशेष आंघोळ करायची आहे. आपण विशेष तिथीला काहीतरी विशेष टाकूनच आंघोळ करत असतो. गुढीपाडवा असला, सण असो, एकादशी असो, हे विशेष जे तिथी आहे त्या तिथींना सुद्धा आपण विशेष स्नान करत असतो. त्यासाठी तुम्हाला अगदी सोपा उपाय आहे, पण अत्यंत हा प्रभावीशाली उपाय आहे. त्यामुळे सर्वांनी आवर्जून उद्या चतुर्थीच्या दिवशी पंचगव्य टाकूनच तुम्हाला आंघोळ करायचं आहे. आपण या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण या छोट्या छोट्या गोष्टीनंच खूप फरक पडत असतो. हर व्यक्तीच्या अंगामध्ये जे आपले शरीर शुद्धीकरण होत असतं, त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने आंघोळ करायचे आहे आणि हे अगदी सोपं आहे. त्यासाठी तुमच्याकडे जर पंचगव्याची जी बॉटल मिळते बघा, जिथं पूजेचं सामान भेटते तिथं, जर नसेल आता तर मग तुम्ही पंचामृत टाका, पण तुम्ही आणूनच ठेवा, कधी पण टाकायला होत असतं तुम्हाला. आणि आपल्या केंद्रामध्ये सुद्धा भेटत असते पंचगव्याची बॉटल. या जिथं आपल्या पूजेचं साहित्य भेटते तिथं सुद्धा भेटून जाईल तुम्हाला. जर आता नसेल तर पुढच्या टाईमला तुम्ही आणून ठेवा आणि आज नसेल तर उद्या नसेल तुमच्याकडे जर, तर तुम्ही पंचामृत बनवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे अतिशय सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. घरच्या घरी आहे हा उपाय. जर नसेल तर पंचामृत बनवा आणि ह्याच्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.